नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे आंतरराष्ट्रीय योग दिन किंवा योगाचे महत्व या विषयावरती दहा ओळींचा सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आज आपण पाहणार आहोत एकवीस जून निमित्त प्रत्येक शाळेत साजरा केला जाणारा आंतरराष्ट्रीय योग दिन या विषयावरती दहा ओळींचा सुंदर मराठी निबंध किंवा योगाचे महत्व सांगणारा दहा ओळींचा सुंदर मराठी निबंध. एक नंबर, योग म्हणजे मानवी शरीर, मन आणि आत्मा यांना ऊर्जा, सामर्थ्य आणि सौंदर्य प्रदान करणे होय. दोन नंबर, प्रामुख्याने भारतात उगम पावलेला योग हा शब्द संस्कृतमधून आला आहे, ज्याचा अर्थ एकत्र येणे होय होतो. तीन नंबर, योगाचे महत्व ओळखून अकरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी संयुक्त राष्ट्रांनी एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. चार नंबर, याची सुरुवात सर्वप्रथम आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केली. त्यांनी दोन हजार पंधरा मध्ये एकवीस जून रोजी पहिल्यांदा योग दिन साजरा केला. पाच नंबर, जर पुरुष योग शिकवतात तर त्यांना योगी म्हणतात आणि जर स्त्रिया शिकवतात तर त्यांना योगिनी म्हणतात.
सहा नंबर, योगसूत्र हे दोन हजार वर्ष जुने पुस्तक आहे. हे एकमेव पुस्तक आहे ज्यामध्ये योगाचे लेखी पुरावे सापडले आहेत. सात नंबर, योग ही एकमेव अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये तुम्ही कोणत्याही उपकरणाशिवाय व्यायाम करू शकता. इतकेच नाही तर योगामध्ये तुम्ही कोणत्याही औषधाशिवाय तुमचे आजार दूर करू शकता. आठ नंबर, जर एखादी व्यक्ती दररोज वीस ते तीस मिनिटे योगा करत असेल तर त्याचे शरीर दिवसभर थकत नाही. नऊ नंबर, योग केल्याने सकारात्मक विचार निर्माण होतात आणि मनाला योग्य गोष्ट करण्यास देखील मदत होते. दहा नंबर, आदियोगी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवाला योगाचे जनक आणि निर्माता मानले जाते. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.